नमस्कार. आज कुठच्याही प्रकारची संकष्टी किंवा गणेश चतुर्थी किंवा मागे गणपती नाही आहे, तर मोदकाची ही कहाणी अशी आहे की आपल्याकडे 12 महिने 24 तास मोदक बनत असतात आणि आपल्या क्लायंट्सना ते हवे असतात. आता इथे नवरात्र चालू असताना मला ऑर्डर आली की ट्रेनच्या ग्रुप्सना बॉक्सेस हवेत. तर काही उपवासाचे बॉक्सेस बनवायचे होते, उपवासाच्या फराळाचे, तर काही स्नॅक्सचे. पण स्नॅक्समध्ये आवर्जून प्रत्येकाने, अगदी कोणी कोणाला विचारलं आहे की काय मला माहिती नाही, पण बऱ्याच जणांच्या बॉक्सेसमध्ये मोदकच होते स्वीट डिश म्हणून. तर असे मला जवळजवळ 60-65 मोदक बनवायचे होते, तर ते मी बनवून घेतले. आता मोदक बनवताना आमच्याकडे असं आहे की एक जण नारळ खवणून देतो, एक जण पारी बनवून देतो, एक जण चव बनवायला मदत करेल किंवा कोणी मोदक उकडायला मदत करेल. पण मोदक हा बनवायचं काम माझंच आहे, कारण मला पटकन कोणाच्याही हातचे मोदक आवडत नाहीत. एकसारखे झाले तर ते मोदक बघायला मजा येते किंवा आपले क्लायंटही खुश होतात एकसारखे मोदक बघून, किंवा त्याचं प्रमाण, जाडं, बारीक, पातळ पारी, हे सर्व मी फार अगदी आवर्जून माझं लक्ष याकडे असतं, कारण मोदकाची पातळ इतकी पारी मी करते की मला आतलं सारणही दिसलं पाहिजे असं वाटतं. तर असा हा माझा मोदक तयार आहे. कसा वाटला सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब तर नक्की करा. आणि तुम्हालाही जर मोदकाची ऑर्डर द्यायची असल्यास मी लिंकमध्ये नंबर शेअर करत आहे. नक्की आमच्याकडचा मोदक एकदा टेस्ट करून बघा. एकदा चव घ्याल तर कायमच मोदकाची ऑर्डर द्याल, इतकी मला खात्री आहे. तर असे हे माझे मोदक आता ऑलमोस्ट तयार झालेले आहेत. कसे वाटले सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.